दिला आहे. शरद चौधरी असतील, ही सगळी मंडळी आणि या भागाने सगळ्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तेव्हा संभाजीशेठ तांबे.
आज आपण या ठिकाणी अतिशय दुःखित अंतकरणाने जमलेलो आहोत. आज या ठिकाणी आपण दुःखित अंतकरणाने जमलेलो आहोत. दादा 28 तारखेला सकाळी मुंबईवरून विमानात बसले आणि 8:37ला त्यांचा एक शेवटचा कॉल झाला. त्यांचे चुलत पुतणे रणजित पवार आणि ते संभाषण आज टीव्हीला सातत्यानं दाखवत होते की ज्यावेळेस टेकऑफ घेत होता त्यावेळेस दादांच्या मोबाईलला रेंज मिळाली आणि त्यावेळेस त्यांनी त्यांचा मेसेज पाहिल्यानंतर त्याच्याशी बोलले की आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन पुढे जायचंय. म्हणजे या महाराष्ट्राचं नव्हे तर या देशाचं सुद्धा अजितदादा गेल्यामुळे नुकसान झालंय. या तालुक्याचे आमदार, माजी आमदार स्वर्गीय वल्लभशेठ बेनके असतील, माजी आमदार आदरणीय अतुलदादा असतील, त्या माध्यमातून, दादांच्या माध्यमातून ह्या जुन्नर तालुक्यामध्ये अतिशय जिव्हाळ्याचे जे शेतकऱ्यांचे प्रश्न, शिक्षणाचे प्रश्न, गडकिल्ल्यांचे प्रश्न, बारीक बारीक प्रश्नावर त्यांचं दादांचं लक्ष होतं. आणि हे सगळं करणारा अतिशय हुशार, चाणक्य आणि जरी चिडका जरी तोंडावर बोलणारे असते स्पष्ट, तरी आतून अतिशय निर्मळ मनाचे. काम झालं पाहिजे, काम केलं पाहिजे आणि प्रशासनावर अतिशय त्यांचा जबरदस्त पगडा होता. आणि तोच वल्लभ शेठच्यावर पण पगडा होता की प्रशासन कसं चालवायचं, अधिकाऱ्यांनी कसं काम केलं पाहिजे, सर्वसामान्य शेतकरी असेल, जो काय आपल्याकडे काम घेऊन आलाय त्याचं काम वेळेत झालं पाहिजे, त्याला चार हेलपाटे नकोत, ही दादांची शिकवण. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही शिवसेनेत होतो, माझा वेगळा पक्ष होता आणि आमचा वेगळा पक्ष जरी असला तरी अजितदादांनी कधी जुन्नर तालुक्याच्या शिवसेनेला त्रास दिला नाही. आणि मग हे सगळं महाराष्ट्रात चाललंय, देशात चाललंय, हे सगळं काय चाललंय? फक्त जे पाहिजे ते फक्त भारतीय जनता पार्टीला पाहिजे, जे पाहिजे ते फक्त त्याच पक्षाला पाहिजे. म्हणजे राष्ट्रवादीतून गेलेले नेते, काँग्रेसमधून गेलेले नेते, शिवसेनेमधून आमच्या गेलेले नेते, तिथं गेल्यानंतर जे भ्रष्टाचारी म्हणतात इकडं, तिकडे गेल्यानंतर हे सनलाईटने धुतले जातात. म्हणजे काय चाललंय काय? परंतु हा नेता जो होता, हा नेता कधीही त्यांच्या दावणीला बांधला गेला नाही. शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांनी बांधलेला ही व्यक्ती होती आणि आजही सगळे समाजवादी विचार घेऊन ते पुढे चालले होते. आणि म्हणून त्यांनी 12 तारखेला जी घोषणा होणार होती, परंतु नियतीच्या मनात काय होतं माहीत नाही.
कारण दादा गेले, अक्षरशः तो दिवस पूर्ण आमच्यासारखा सुद्धा कार्यकर्ता हळहळला आणि वाईट वाटलं की असं नेतृत्व जर आपल्या मागे असेल तर आपल्या भागाचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचा आपण विकास करू शकतो. परंतु दादा आज नाहीत, पण दादांच्या आठवणी आमच्या आहेत. ही जी शेजारी, त्यावेळेस खासदार आढळराव पाटील शिवसेनेत होते आणि ते खासदार असताना या ठिकाणी दादांचा इथं ह्या स्टेजवर सभा झाली आणि त्यावेळी दादांचा फक्त माझा संबंध जोडून आला. म्हणजे हे सगळं करत असताना वाईट एवढंच वाटतंय की आज दादा नाहीयेत, आज दादा नाहीत. आणि आज दादांनी या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जे पेरलंय, जे केलंय, आज हे उमेदवार जे उभे राहिलेत हे दादांच्या भरोश्यावर सगळे उमेदवार होते जिल्हा परिषद पंचायत समितीचे. पण आज दादा दिसत नाही त्यांना. त्यांना सुद्धा वाईट वाटतंय की कुठून तरी दादा येतील, व्यासपीठावर उभे राहतील आणि काहीतरी आम्हाला सांगतील कसं काम करायचं, वेळेला किती महत्व द्यायचं. परंतु आज दादा नाही आणि दादा गेल्यामुळं तुम्हाला सगळ्यांना दुःख होणं साहजिकच आहे. परंतु आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला देखील या ठिकाणी दुःख झालेलं आहे. ह्या दुःखामध्ये आम्ही तुमच्या सहभागी आहोत अशी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, थांबतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
धन्यवाद.